नमस्कार, मी प्राध्यापिका वर्षा भोसले. शारदीय नवरात्र आजची चौथी माळ, माता कुष्मांडा देवीची आराधना करण्याचा दिवस. आजचा रंग पिवळा. पिवळा रंग हा सूर्याच्या तेजाचा, सोन्याच्या झळाळीचा आणि हळदीचा रंगही पिवळा, ऊर्जेचा, प्रचंड ऊर्जेचा रंग. दिव्याची ज्योत आपण जी पाहतो तिचा रंगही पिवळा, प्रचंड ऊर्जादायी असा पिवळा रंग. आणि असं म्हटलं जातं की माता कुष्मांडा देवीच्या हास्याने या सृष्टीची निर्मिती झाली. ज्यावेळेस आपण घटस्थापना करतो त्यावेळेस आपण मातीमध्ये बीज पेरतो. मातीच्या गर्भात रुजतं तेही बीज आणि स्त्रीच्या गर्भात रुजतं तेही बीज. सृष्टीची रचयिती कुष्मांडा माता आणि स्त्री ही सुद्धा सृष्टीची निर्मिती. या मातेचा आराधना करण्याचा हा दिवस. रोज सकाळी उठल्यानंतर आपण कराग्रे वसते म्हणतो आणि त्यानंतर समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम क्षमस्व मे असंही म्हणतो. म्हणजे उठल्यानंतर त्या धरती मातेवरती आपण पाय ठेवणार असतो, म्हणून त्या धरतीलाही माय म्हणतो. आपल्याकडे गोमाता, वेदमाता गायत्री, नदीलाही माई, आई म्हणण्याचा आपली संस्कृती, आपली परंपरा. गंगामाई, कृष्णामाई, या गंगेमध्ये स्नान केल्यानंतर सगळी पापं धुवून जातात. आई आपल्या मुलांचे अपराध नेहमीच पोटात घेत असते आणि हे फक्त आईच करू शकते. पण हे स्त्रीरूप फक्त, हे मातृरूप फक्त स्त्रीमध्येच असतं का? तर ते सगळ्यांमध्ये आहे. आपल्याकडे गीतेला सुद्धा गीताई म्हटलेलं आहे. विनोबांनी गीताईची रचना केली आणि गीताईच माझं सर्व काही असं म्हटलं. ज्ञानेश्वरीला सुद्धा आपण आई स्वरूप मानतो. संत ज्ञानेश्वरीचे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी रचली, त्या ज्ञानेश्वरांना आपण ज्ञानोबा माऊली म्हणतो, आपण तुकोबा माऊली म्हणतो. या ज्ञानोबा माऊली सोळा वर्षाच्या लेकराला सुद्धा माऊली म्हणण्याची भारतीय संस्कृती, ही संस्कृतीच मातृरूपेण संस्थितः नमस्तुभ्यम नमस्तुभ्यम असं म्हणणारी, नमस्ते म्हणणारी, तीन वेळा आपण म्हणतो, हे त्या मातृरूपाला वंदन करणं आहे. तर या देशामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीतल्या या मातृरूपाला समजून घेणं म्हणजे त्याची आराधना करणं, म्हणजेच या संस्कृतीचा गाभा समजून घेणं, म्हणजे नवरात्रातले हे नऊ दिवस आहेत. या मातृरूपाला वंदन करते आणि माता कुष्मांडा देवीने सृष्टीची निर्मिती केली, या सृष्टीच्या रचयित्यालाही वंदन करते. जय जगदंब, जय दुर्गे.